हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आता माझं घरातलं काम थोडंफार आवरले, नाश्ता वगैरे करून झालाय, पोरींला पण नाश्ता दिला. हे बघा श्रीशाला आता आंघोळ घातली आणि जसं छान मेकअप पण केला, तिला दिलाय पावडरचा डबा खेळायला घालते, तोंडात घालते बघा कसा. काय रे बाळा, हाय कर, हाय. अजून टाळू तिची भरपूर आहे, टाळू भरली ना अजून. नाही बाळा काय करतो, कशाला तोंडात घालायचं पावडर, कशाला तोंडात घालायची? हो काय म्हणते, तसं नाही करावं, तसं नाही करावं, अगदी करे करे. आणि समृद्धी आणि श्रेया आहेत तिकडं पलीकडच्या रूममध्ये. बघा त्यांचा येतो का आवाज, भांडण सारखं भांडणं करतात सारखं. बघा एक आली इकडं, बघा दुसरी बी आली. तर चला मी तुम्हाला दाखवते. रात्री आम्ही पुऱ्या करत होतो तर ह्या दोघी मला लाटू लागत होत्या. पण त्यात ना मुली लो म्हणजे पहिली मुलगी असली की आईच्या हाताखाली पटकन येते आणि पहिला मुलगा असला की वडिलांच्या हाताखाली पहिल्यांदा येतो. तसं आमचं काम झालंय. आमच्या दोघी पण पोरी काम करत होत्या. आता सगळं समृद्धीनं काय केलं, काय रे बाळा, समृद्धीनं पूर्ण म्हणजे आपलं घर सगळं झाडून घेतलं तिनं. आणि श्रेया आपली श्रेयाने अजून तिला एवढं झाड आहे म्हणजे समजत नाही, छोटे आहे त्याच्यामुळं करू लागतं तेवढं तेवढं. पण एवढं मला माझं चाललंय साफसफाई करायचं काम, तुम्हाला दाखवते एक मिनटं. काय झालंय आज साफसफाई करायला घेतली आहे, अजून बाकीचं करायचं आवरायचं हो का. असं पसारा भांडे थोडी दोन तीन आहेत आता नाश्ता केलेली, आणि तिथं पाणी भरून ठेवलंय भांड्याला, कारण बेसिनचं पाणी परत जातं ना पाणी गेल्यानंतर. मग इथं सगळा पसारा काढलाय बघितलं का, सगळं पूर्ण रॅक रिकामं केलंय. धामा इकडून असा अंधार दिसतोय बघा, पूर्ण रॅक रिकामं केलंय. माझ्यासारखी साफसफाई चालू असते घरातली, किती काय केलं का ना तरी धुरळा येतोच. बघा इथं भांडे घासून ठेवलेत अर्धी जाळीमध्ये दिसतात का नाही माहित नाही. आणि हो का इथं बाहेर अर्धी भांडी घासून ठेवल्या ती. श्रेया श्रीशाला रडायला आली तो का, तिला तर आंघोळ घातली ना, देवपूजा वगैरे करून झाले बघा सगळं. आपलं देव बाळूमामाची भक्त आहे मी, म्हणजे आमचे सगळेच आमच्या घरच्या सगळ्यांना म्हणजे जाणार आहे आदमापूरला, तुम्हाला दाखवेल एक वेळेस. आणि आपलं पाण्याचं ॲक्वा काय झालंय हे करायचं आता, मी काय करते बाकी झाडले मी सगळं, फक्त वरती थोडं झाडायचं राहिले. आणि तो पण दिसतो ना तो वरचा पसारा तो पण काढायचा सगळा, तो काढून घेते. श्रीशाला ती झोपवते आणि मग बाकीचं काम आवरून घेते आणि मग किचन वगैरे साफ करून मग फरशी पुसून घेते. ते आज त्यांना आज मॉर्निंग आहे, मॉर्निंगला गेलेत ती, तर ती यायच्या आधी मला बाकीचं काम माझं सगळं आवरायचं आहे. आणि फरशी वगैरे पुसून घ्यायचं सगळं. आणि जेवण आहे, जेवण बनवलं आहे पण आधी नाश्ता केला.
थांब, तू नंतर बोल. आणि बाकीचं काम आवरून घेतले. त्या दोघी जण अभ्यास करत बसल्या होत्या. इतकं इतकं वेळ झालं, भांडे वगैरे घासले, पाणी होते त्यावेळेस, कपडे वगैरे धुवून सगळं काम झाले. ह्या दोघींना आंघोळ आंघोळ वगैरे करून सगळ्यांचं का झाले. चला, तर शिशा रडायला लागली आता. दाखवते मी. काय रे बाबड्या? का? आता तिला झोप आली तर मी तिला झोपवते आधी.
मम्मी आता मला
मग सर
हो कादर पुसलं तिचं.
काजल पुसलं. बरं चला, मी तिला झोपवते, तोपर्यंत श्रीषा श्रेया काय म्हणते तुम्ही बघा. हा
मी रात्री पुरवले पुर पुरव
पुऱ्या लाटल्या,
पुऱ्या लाटल्या होत्या दीदीला. दीदी दीदी गलासनी करत होती म्हणून म्हणली गहनाला, पण आमच्या दोघींच्या चांगल्या आल्या होत्या. तुम्ही काय करताय? जेवला का? कसं आहे तुमचं? दीदी बोलते काका घेतली पावडर तिने माझ्या हातातून
नीट बोलायचं, सरळ मुंग घालवते, सरळ बसणं मांडी घालून.
माझ्या हातातून. Thank you, धन्यवाद, बाय बाय. बस झालं.
हे बघा श्रीषा आपले. तर चला, मी माझं काम आवरून घेते बाकीचं आणि नंतर तुम्हाला दाखवते काय काय केलं ते सगळं. आता स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला बोलते. नाही पण रडते, हिला पण झोपवते पहिल्यांदा. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही रात्री पुऱ्या करत होतो, तुम्हाला म्हणलं होतं का ना रात्री पुऱ्या केल्या त्या. हो का पुऱ्या बघा, समृद्धीने किती छान पुरी लाटली आहे का. आणि श्रेया पण लाटू लागते बघा. बाकीच्या मी लाटल्या होत्या, आता त्या लाटू लागत. श्रेयाने पण छान पुऱ्या केल्या त्या, पण श्रेयाला जमत नव्हतं म्हणून श्रेया काय करायची, गोल अशी म्हणजे लाटायची आणि त्याला मग परत ना ग्लासने अशी आकार द्यायची. ही बघा श्रेयाची आणि ही समृद्धीची पुरी. हो का, मुली पटापटा किती मो कशा मोठ्या होत्या ते समजत नाही बघा, आहे का. मुलींना बघता बघता वाटतं माणसांना आपण मुली झाल्यात मुली झाल्यात, पण बघता बघता मोठ्या होत्या आणि बघता बघता पाखरांना उडून जाते त्या, ती कधी कळत नाही. आपल्या आपण त्यांना शिक्षण वगैरे हे देऊ शकतो. एकदा लग्न झालं की गेल्या उडून आपापल्या घरी. कशा बघा लाटू लागते त्या पुरी, आहे का छान. काम करायचं लय ना आता त्यांना बरं का, पण क भांडणच लय करते दोघी जण एकमेकीला सारखं, ही ह्याला काय म्हणती त्याला काय म्हण. आणि तरी एक जण झोपली बघा. कधी कधी वाईट वाटतं बरं का, की जाऊ दे आपल्याला सगळी माणसं नाव उठतात, दोघांना मुलीच आहे त्या मुलीच आहे त्या. पण कधी कधी पण मनाला असं म्हणून समजायचं की आपण आपल्या मुलींना स्वतःच्या पाया उभं करायचं, चांगलं शिकवायचं. ही ही बघा श्रेयाची पुरी किती लाटते. श्रेया आमची हट्टी आहे बरं का, पण लय हुशार आहे. आणि समृद्धी पण आमची समृद्धी पण हुशार आहे. तिला पण आता शाळेत टाकायचं चाललंय आमचं, बघू म्हणलं नियोजन शाळेत टाकावी शाळेत. मुलींसाठी केवढं करेल, जेवढं करेल तेवढं कमीच आहे.
कोणासाठी नसल्या महत्त्वाच्या तर माझ्या मुली माझ्यासाठी आणि त्यांच्या पप्पासाठी आणि माझे मम्मी पप्पा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आमचे सगळे त्यांची खूप माया करतात. बाकी कोणी करू नाही तर नाही करू, बाकीच्यांचा आम्ही विचार करणं सोडून दिले. कोण आपल्याला नावं ठेवायला असतात माणसं, पोसायला कोण येत नाही. आपल्या मुली आपली जबाबदारी. कोणी काय म्हणलं तर लक्ष द्यायचं नाही आणि आपलं पुढं चालत राहायचं, आपल्या मुलींना शिकवत राहायचं आणि त्यांचं भविष्य आपल्यालाच घडवायचं आहे. बघा श्रेया आमची लय <laughs> कशी हसते आहे का, तिला गोलपुरी आलेली, तिला वाटत माझी गोलपुरी यावं मम्मीसारखी, पण तिला येत नव्हती म्हणून बघा तिने आयडिया केली, ग्लास घेतला आणि ग्लासनी बनवती गोल. बघितलं का, तशी लय हुशार आहे, सगळं कळतं पण असा आगाऊपणा लय करते. पण चला आपला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा आता वरचं काही एक झाडून पुसून झालंय स्वच्छ, ही पण झालंय झाडून पुसून, ही झालंय. आता काही खालचं एक दोन आणि ही लास्टचं तीन.
मम्मी
ही बघा समृद्धी आणि श्रेया पण इथं मला काम करू लागतात.
मम्मी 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 खड्यातलं थोडं कापून पडत ना मम्मी.
आणि पसारा काढला त्यामुळे थोडं इग्नोर करा बरं का पसारा. आणि चला मी आधी हे सगळं लावून पूर्ण लावून घेते आणि पसारा सगळ्या घरात पसारा पडलाय, पसारा आवरून घेते आणि मग स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता ही बघा एवढं वरचं चांगलं स्वच्छ केलंय. पसारा ठेवायचा म्हणजे आपल्याला जसं झाडाला पुसेल का नाही तसं ते लगेच लावून टाकले ती भांडी. श्रेया आणि समृद्धीने भांडी लावले त्याच्यामुळे त्यांना व्हिडिओ व्यवस्थित नाही ती लागली. चला हा बघा आज झाली भांडी लावून. तर हे खालची बाकीची पसारा सगळा लावून घेतो आधी आणि मग तुमच्यासोबत बोलतो. तर चला आपला व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. आता सगळं काम झालं हो का, बघितलं का, सगळं स्वच्छ करून झाले हो का, इथपर्यंत सगळं लावून झाले भांडे वगैरे. आता फक्त आपलं एवढं राहिले फ्रीज आणि म्हणजे किचन खालचे डबे तेवढे साफ करायला, बाकी सगळं काम झाले. राहिलेले भांडे पण तो तिथं घासून ठेवले.
मम्मी इथले
हां किचन बी साफ करून झाले, फरशी वगैरे सगळं काम ओके झालं आता. आणि आता नाश्ता बनवायचा आहे. ते येतील बघा, श्रीशा झोपले इथं, रडून रडून झोपले श्रीशा इथं. आता ती येतील, ट्रेन पण येऊन गेली. आता मग नाश्ता बनवावा लागेल त्यांना काहीतरी. आणि बघा आपली श्रेया, श्रेयाने बी काम करू लागितलं बरं का आज, पण येड्यावानी करते सारखी सारखी. दीदी काय करते तुम्हाला दाखवते. समृद्धी
कसलं पण नाटक.
बघा, समृद्धी गॅलरीत बसून बसून श्रेया चाललाय. आणि बघा श्रेया इथं काय होतं, इकडून असं ऊन सावली येते ना, त्याच्यामध्ये तसं दिसतं चित्र काळं काळं. तर चला आता किचनमध्ये येऊ, मी पडली असती किचनमध्ये काम आवरून घेते सगळं राहिलेलं आहे तेवढं. आणि म्हणलं थोडा अभ्यास करायला पण बसून पप्पा ते त्यांचं ओरडतील. आताची हवा सुटायला लागली जराशी.
मम्मी मी नाही करणार अभ्यास. माझी A B C नोटबुक संपला की ते ड्रॉइंग लिहिली.
ड्रॉइंग लिहिली जात बघितलं का? एबीसीडीच्या बुकमध्ये ड्रॉइंग काढून बसली.
तीनच पेज राहिले होते म्हणून.
तीनच पेज राहिल्यात म्हणते. आणि चला तर मग आज काय साफसफाईचा थोडं दाखवलाय. हे बघा समृद्धीकडं दुसरा काय व्हिडिओ दाखवायला जमलं नाही. श्रीशा पण झोपली आता, तोपर्यंत बाकीचं काम आवरून घेते. आणि श्रीशा झोपल्यामुळेच मला माझं सगळं काम आवरून झालं, नाही तर ती रडत होती काय
कारण ती पेपर फुल फाडते. आजच्या दिवस ती पेपर ठेवून उद्याचा दिवस फाडायलाच पाहिजे.
लागल ती सकाळी. आणि मग काय झालं, ती झोपली तोपर्यंतच काम करून देते. बघ शहा उठायला लागली का श्रीशा, झोका जा झोका दे. आणि जो तिला झोपवलं, तिला सर्दी झाली ना, जरा किरकिरच करते ती सर्दी झाल्यामुळं. मग म्हटलं चला तिला झोपवं आणि बाकीचं काम आवरून घ्यावं. मग तिला झोपवलं तरी समृद्धी आणि आणि श्रेयाने पण मला भरपूर काम करू लागितलं. पेपर वगैरे चेंज करू लागितलं, थोडी भांडे वगैरे लावू लागितली, त्याच्यामुळे पटपट काम झालं. आता फरशी पण पुसून झाली सगळी माझ्या वखत छानपैकी. आणि साफसफाई पण सगळी आज ओके झाली. फक्त ती फ्रीज आणि फक्त म्हणजे आपलं किचनच्या खालचं थोडं थोडं राहिलं डब्बे साफसफाई करायची.
आणि किटली एक राहिली.
हां तर चला, कसं वाटतं आपलं ब्लॉग कमेंट करून कमेंट करत जावा ना सगळ्यांनी. आपल्या चॅनलला प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. असं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे आपल्या चॅनलला, तर प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करत जावा. आणि आपलं व्हिडिओ कसं वाटतात ना,
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां बघा सांगते श्रेया, सांग.
Thank you, धन्यवाद.
आपलं जर व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक बी करत जावा ना आपल्या चॅनलला सगळ्यांनी, लाईक कमेंट शेअर करत जावा.
आपल्या रिपोर्टला सब
आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब पण करा.
रिपोर्टला पण सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
प्लीज करा, शेअर पण करा प्लीज.
हां बाय करा, चला
बाय.
बाय.
बाय.